नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळ्या. हे बघा, मी पुरण वाटून घेतलेलं आहे पाट्यावर. मागं मी तुम्हाला पाट्यावर कसं पुरण वाटतात त्याची रेसिपी दाखवली होती. आणि ह्या बघा, हा पिठाचा हुंडा बनवला आहे. साधा सोपा आणि खेड्याकडची रेसिपी, पाट्यावरचं पुरण आणि ह्या ह्या पोळ्या. ह्या पद्धतीने पोळ्या बनवल्या जात आहेत. गावाकडच्या पुरणपोळ्या. बघा, अशा पद्धतीने पुरणपोळी बनवलेली आहे. हे बघा, पुरण वाटून घेतलेलं आहे, पिठे मळायला. आता पोळ्या कशा मी करते ते तुम्हाला दाखवते. हा बा, हा हुंडा घेतलेला आहे पिठाचा. हे बघा, हे बघा, इथे हा पिठामध्ये हुंडा असा मळून घ्यायचा. हे असं लाटून घ्यायचं. आता ही पोळी आपण लाटली. हे आहे आपलं पुरण. तर पुरण बघा, असं एवढं भरते. साधं आणि सिंपल पद्धतीची पोळी. हे बघा, दोन पान बनवून मला पोळी जमत नाही, तर ह्या पद्धतीची गावाकडची मी पोळी तुम्हाला बनवून शिकवत आहे. तर हे बघा, असं करून घ्यायचं. पुरण त्याच्यात भरलेलं आहे. नंतर असं करायचं. आता हे असे झालेले आहे.
ह्या पद्धतीने अशी लाटणार. गावाकडची साधी पद्धत असते, भारी पद्धत नाही. हे दोन पानाची करायची याची तसं नसतं. हे बघा, साध्या पद्धतीने ही पोळी आपण लाटणार. पहिले काय लाटतो आपण? काठ लाटतो. पहिले कडाकडाने असं लाटणं फिरवायचं. त्याच्यानंतर अशी पलटी मारायची. परत एक वेळेस असं लाटणं फिरवायचं. हे बघा, छानशी अशी आपली पोळी झालेली आहे. या पद्धतीने ह्या पद्धतीने आपण पोळी बनवायची. अशा पद्धतीने पोळी बनवायची. गावाकडची साधा आणि सिंपल पद्धत पोळ्या बनवायची. हे बघा, एवढ्या बनवून झालेल्या आहे. एवढ्या पोळ्या बनवल्या गावाकडच्या. दोन पाखेच्या नाही, एकच याच्यात ते भरलेलं जातं पुरण. पुरण भरगच्च पुरण भरल्या जातं, एवढं एवढं नाही. हे बघा, पुरण पाट्यावरचं वाटलेलं आहे. हे पुरण आहे सगळं पाट्यावर वाटून घेतलेलं. हे बघा, बारीक हो, एकदम बारीक होतं ते, पण असं ठेवलं आहे मीच तसं. ते पाट्यावरचं पुरण, ह्या पोळ्या एवढ्या तयार झालेल्या आहे. तर ही बघा, आपण टाकलेली तव्यातली पोळी. आता ही पोळी आपण परतली आहे, पलटी मारली आहे. त्याच्यानंतर तिच्यावर थोडं साधं तूप किंवा तेल, तूप आणि तेल मिक्स करून पोळ्यांना लावायचं. त्याच्याने पोळ्या खायला बी चांगल्या लागतात. अशा पद्धतीने साध्या आणि सिंपल आपल्या गरिबी पद्धतीच्या पोळ्या, गावाकडच्या गरिबी पद्धतीच्या पोळ्या मी बनवल्या आहे. त्या पद्धतीने तुम्ही बघा, अशा पद्धतीने करून बघा. दोन पाते लाटायचे नाही, सिंगल एक पात्याने लाटायचं.
हे बघा, पोळी कशी लालसर चौबाजूने भाजलेली आहे. या पद्धतीने आपल्या पोळ्या झालेल्या आहे. पोळ्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवली. साध्या आणि सिंपल गावाकडच्या पद्धतीच्या पोळ्या, पाट्यावर पुरण वाटून बनवलेल्या ह्या पोळ्या आहे. ह्याच पद्धतीने तुम्ही बनवा आणि खाऊन बघा हाताच्या पाट्यावरच्या पुरणाची चव कशी लागते. तर हा पाट्यावरच पुरण वाटा, नसलं तर चाळणीने वाटा, पण पाट्यावरच्या पुरणाची चव वेगळी लागते. पाट्यावरच्या पुरणाचं गूळ टाकून बनवलेलं पुरण आणि ह्या पोळ्या कशा बनवल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही बनवा. माझ्या चॅनलला.